नमस्कार, मी शार्दूल गानू.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी.
द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. exit poll तुम्हाला सगळ्यांना कळलेले आहेत. बऱ्याच जणांनी exit poll केले होते, त्याच्यावरचं आम्हीही विश्लेषण केलं होतं. प्रदीप लोखंडे आले होते रुरल रिलेशन्सचे, त्यांच्याकडनं आपल्याला exit poll नेमके कसे वाचायचे, त्यातल्या बिटवीन the lines कशा ओळखायच्या याच्याबद्दल आपण त्या लाईव्हमध्ये चर्चा केली होती. त्या लाईव्हला बऱ्याच जणांनी प्रतिसादही दिला होता. तर आणखीनही तो लाईव्ह आहे अजूनही तो आमच्या चॅनलवर, तो नक्की जाऊन पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला exit poll कसे वाचायचे, ते का महत्त्वाचे आहेत याची सगळी उत्तरं मिळतील. पण त्याच्या पुढे जाऊन एक पाऊल पुढे आम्ही गेलेलो आहोत आणि एक्झिट पोलचं नेमकं विश्लेषण आणखीन कोणकोणत्या प्रकारे करता येईल याचा आम्ही विचार करत होतो. आणि त्यातनं आजच्या आपल्या शोचा विषय असा आहे की महाराष्ट्रातले जे एक्झिट पोल्स आहेत त्यांना आम्ही एकत्र केलं आहे आणि त्यांचं ॲग्रिगेट करून पोल्स ऑफ पोल्स असं विश्लेषण केलं आणि त्यातूनही विश्लेषण आम्ही अशा पक्षांचं करतोय जे पक्ष फुटलेले आहेत महाराष्ट्रातले, म्हणजे जे महत्त्वाचे पक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची चार शकलं झालेली आहेत आणि त्यांच्यातनं चार नवीन पक्ष जन्माला आले. ते म्हणजे शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. यांचं भवितव्य एक्झिट पोलमध्ये नेमकं काय आहे ते आज आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते जरा समजावून सांग, आम्ही सुद्धा समजून घेतोय आणि तुम्हालाही समजावून सांगतोय.
त्याआधी शार्दूल, तू प्रेक्षकांना पोल्स ऑफ पोल्स ही संकल्पना काय आहे हे थोडं समजावून सांग.
तर पोल्स ऑफ पोल्स म्हणजे मी आता म्हटलं तसं की आम्ही काही exit poll एकत्र केले आणि त्या एक्झिट पोलचं ॲग्रिगेट काढलं आणि त्या ॲग्रिगेटनुसार कोण जिंकतंय, कोण हरतंय, कोणाला किती जागा देत आहेत या सगळ्याचा विश्लेषण म्हणजे पोल्स ऑफ पोल्स. आणि याच्यामध्ये आम्ही तीन एक्झिट पोलचा समावेश केलेला आहे.
बरोबर.
पहिला म्हणजे पुढारीचा exit poll, दुसरा आहे TV9 पोलस्ट्रॅटचा exit poll आणि तिसरा आहे प्राब म्हणजे Political Research and Analysis Bureau. या तिन्ही संस्था गेली अनेक वर्ष exit poll आपल्या सगळ्यांसमोर आणतायत आणि त्यांची जी आकडेवारी आहे त्यांचं काय म्हणतात, त्यांची टक्केवारी बरोबर ठरलेली टक्केवारी ही जास्त आहे. त्यामुळे आम्ही हे तीन exit poll आमच्या पोल्स ऑफ पोल्ससाठी घेतले होते आणि त्याच्यावरनं आम्ही हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य नेमकं एक्झिट पोलमध्ये काय दडलंय, शिवसेनेचं भवितव्य नेमकं एक्झिट पोलमध्ये काय दडलंय याविषयी चर्चा करणार आहोत. तर सुरुवात करूया शिवसेनेपासून सुरुवात करूया. फार चर्चेचा विषय होता, सहानुभूतीची लाट वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी त्याच्यात झाल्या, हिंदू मुसलमान झालं. तर शिंदे गट, शिवसेना शिंदे गट यांनी एकूण जागा लढवल्या होत्या, 15 जागा लढवल्या होत्या. त्या कोणत्या मी तुम्हाला त्या पटकन सांगतो. 15 जागांमध्ये रामटेक, हिंगोली, बुलढाणा, यवतमाळ, हातकणंगले, कोल्हापूर, शिर्डी, मावळ, औरंगाबाद, कल्याण, मुंबई वायव्य, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, नाशिक आणि ठाणे अशा 15 जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि त्यातल्या त्या 7 जिंकणार आहेत असं पोल्स ऑफ पोल्स आमचा सांगतोय.
पोल्समध्ये दिसतंय.
आणि त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकूण 21 जागा लढवल्या आणि या 21 जागांपैकी 10 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिंकणार असं आमचा पोल्स ऑफ पोल्स सांगतोय. तर या सगळ्याचं विश्लेषण नेमकं काय आहे, शिवसेनेचं भवितव्य नेमकं काय आहे, या आकड्यांबद्दल आत्ता आपण तुषारकडनं जाणून घेऊया.
शार्दूल, दोन्ही पक्ष म्हणजे शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट हे जवळपास लढवलेल्यापैकी अर्ध्या जागा जिंकतायत. म्हणजे
बरोबर.
शिंदे गटाने 15 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 7 त्या जिंकतात आणि उद्धव ठाकरे गटाने 21 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 10 जिंकतायत.
10 जिंकताय.
त्यामुळे दोन्हीही पक्ष अर्ध्या जागांवर बाजी मारताना दिसतोय. सुरुवातीला असं सांगितलं गेलं की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सहानुभूतीचा फायदा मिळतोय, तो कदाचित मिळालाही असेल, पण तो इतकाही नाही मिळाले की वन साइड उद्धव ठाकरे यांचा पक्ष जिंकताना दिसतोय असं तरी दिसत नाहीये.
बरोबर.
पोल्स ऑफ पोल्समधून, अंतिम निकाल नाहीये हा, पोल्स ऑफ पोल्समधून जागा जिंकण्याच्या बाबतीत मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गट हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष होऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे पहिल्या क्रमांकावर भाजप अर्थात राहील, दुसऱ्या क्रमांकावर मात्र उद्धव ठाकरे आपल्याला दिसू शकतात.
करेक्ट.
उद्धव ठाकरेंचं आणि त्यांच्या पक्षाचं भवितव्य सेफ झोनमध्ये आहे असं सध्या तरी पोल्स ऑफ पोल्समध्ये म्हणायला हरकत नाहीये.
बरोबर.
जागा वाटपात सुरुवातीला असं वाटलं होतं की शिंदे गट हा पिछाडीवर राहील, पण तरीही शिंदे गटाने तुलनेने बऱ्यापैकी कामगिरी केलेली आहे, कारण 15 पैकी 7 जागांवर पोल्स ऑफ पोल्समध्ये ते 7 जागांवर बाजी मारताना दिसत आहेत.
निम्म्यापेक्षा कमी पर्सेंटेज आहे जिंकण्याचं.
हो, पक्षफुटीनंतर असं दिसलं होतं बहुतांश खासदार त्यावेळी शिंदे गटाच्या बाजूने गेले होते, पण सध्या त्याच रेशोमध्ये पोल्स ऑफ पोल्समध्ये हे दिसत नाही.
बरोबर.
बहुतांश खासदार हे शिंदे गटाच्या बाजूने दिसत नाहीये, तर ते उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या बाजूने दिसत आहेत. शार्दूल.
बरोबर. ह्याच्यामध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग फॅक्टर होता की पक्षफुटीनंतर बऱ्याच प्रमाणात जी लढती झाल्या त्या शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीच्या पाहायला मिळाल्या. साधारण 13 जागांवर या लढती झाल्या होत्या आणि या जागांचा निकाल काय लागेल याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. जेणेकरून त्यातनं उत्तर काय मिळणार आहे की खरी शिवसेना कोणाची, म्हणजे असली शिवसेना नकली शिवसेना हा वाद प्रचारादरम्यान भयंकर गाजला होता. आता ह्याचं मोजमाप कसं करायचं, नक्की असली शिवसेना कोणाची नकली शिवसेना कोणाची, तर ते रिझल्टमधनंच करावं लागेल आपल्याला. पण आमचे पोल्स ऑफ पोल्स या 13 जागांवरचं सुद्धा ॲनालिसिस सांगतायत. त्या जागा कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. या 13 जागांपैकी Hingoli, Buldhana, Yavatmal, Hatkanangale, Shirdi, Maval, Aurangabad, Kalyan, Mumbai north west, Mumbai south, Mumbai south centre, Thane आणि नाशिक या 13 जागांवर शिवसेना वर्सेस शिवसेना म्हणजे शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरे गट अशा थेट लढती आहेत. आता ह्याच्यामध्ये पोल्स ऑफ पोल्समध्ये नेमकं कोण जिंकतंय हे तुषार सांगेल.
शार्दूल, शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढती, ही लढत घासून झाली असं दिसतंय. म्हणजे पोल्स ऑफ पोल्समध्ये तरी थोड्याफार फरकाने, म्हणजे अगदी एका जागेच्या फरकाने उद्धव ठाकरे गट बाजी मारताना दिसतोय.
उद्धव ठाकरे गट 7 जागा जिंकतायत तर शिंदे गट 6 जागा जिंकतायत. मी ह्या लढती आता लोकसभा मतदारसंघाने ह्या सांगेन.
ओके.
हिंगोलीत बाबूराव कदम विरुद्ध नागेश आष्टीकर अशी लढत झालेली आहे.
बरोबर.
पोल्स ऑफ पोल्समध्ये उद्धव ठाकरे गट तिकडे बाजी मारताना दिसतोय.
म्हणजे नागेश आष्टीकर आघाडीवर आहेत.
येस. बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडकर अशी लढत झालेली दिसते. तिथे पोल्स ऑफ पोल्समध्ये शिंदे गट बाजी मारताना दिसतोय.
ओके.
यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील विरुद्ध संजय देशमुख या लढतीत पोल्स ऑफ पोल्समध्ये उद्धव ठाकरे गट बाजी मारताना दिसतोय. हातकणंगलेमध्ये बऱ्यापैकी चर्चा झाली होती या मतदारसंघाची.
हो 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 हो.
धैर्यशील माने तिथले विद्यमान खासदार, तिथे धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित आबा पाटील या लढतीमध्ये पोल्स ऑफ पोल्समध्ये शिंदे गट बाजी मारताना दिसतोय.
बरोबर.
शिर्डी इंटरेस्टिंग लोकसभा मतदारसंघ होता, कारण की दोन्हीही विद्यमान उमेदवार हे दोन्हीही शिवसेनेकडूनच खासदार राहिलेले होते. सदाशिवराव लोखंडे विरुद्ध वाकचौरे अशी ही लढत झाली होती.
वाकचौरे, बरोबर.
तिथे पोल्स ऑफ पोल्समध्ये शिंदे गट बाजी मारताना दिसतोय. मावळ श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे अशी लढत झाली होती. तिथेही पोल्स ऑफ पोल्समध्ये श्रीरंग बारणे म्हणजे शिंदे गट बाजी मारताना दिसतोय.
शिंदे गट बाजी मार.
औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघात संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे विरुद्ध इम्तियाज जलील अशी लढत झालेली, तिरंगी लढत झाली होती.
संभाजीनगर. अशी तिरंगी लढाई होती तिथे.
तिथे पोल्स ऑफ पोल्समध्ये उद्धव ठाकरे गट बाजी मारताना दिसतोय.
इथे मात्र मी थोडा इंटरप्ट करेन की आम्ही जे 3 एक्झिट पोलचा अभ्यास केला होता त्या एक्झिट पोलच्या ॲग्रिगेटनुसार इथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार आघाडीवर आहे असं दिसतंय. पण इतर जर का तुम्ही अनेक सर्वे बघितले म्हणजे त्या सर्वेनुसार, त्या एक्झिट पोलनुसार तिथे काही काही जणांनी MIMला सुद्धा पसंती दिलेली होती.
बरोबर.
पण आमच्या पोल्स ऑफ पोल्सनुसार तिथे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार आघाडीवर आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघातही अनेकांचं लक्ष होतं. श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर राणे अशी ही लढत झाली होती.
म्हणजे हा काय म्हणतात, प्रतिष्ठेची लढत आहे शिंदे गटासाठी खास करून.
शिंदे गटाचा तो बालेकिल्लाही अजूनही मानला जातो.
बालेकिल्ला आहे.
तिथे पोल्स ऑफ पोल्समध्ये शिंदे गट बाजी मारताना दिसतोय. मुंबई नॉर्थ वेस्ट म्हणजे वायव्य, रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत होती.
कीर्तिकर.
तिथे उद्धव ठाकरे गट हा पोल्स ऑफ पोल्समध्ये बाजी मारताना दिसतोय. मला याच्याबद्दल थोडंसं असं सांगायचं की अगदी शेवटपर्यंत रवींद्र वायकर उद्धव ठाकरेंसोबत होते. ऐन वेळेला त्यांनी पक्ष बदलून शिंदे गटात गेले आणि त्यांनी तिथून उमेदवारी मिळवली.
बरोबर.
इथे मात्र उद्धव ठाकरे गट पोल्स ऑफ पोल्समध्ये बाजी मारताना दिसतोय. मुंबई साऊथ यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत अशी लढत होती.
सावंत.
तिथे उद्धव ठाकरे गट बाजी मारताना दिसतोय पोल्स ऑफ पोल्समध्ये. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई अशी लढत होती.
अनिल देसाई
तिथे मात्र शिंदे गट बाजी मारताना दिसतोय.
बाजी मारतात असतं, बरोबर.
ठाणे हा अगदी बालेकिल्ला शिंदे गटाचा.
शिंदे गटासाठी इथे गंमत आहे.
तिथे नरेश बसके विरुद्ध राजन विचारे अशी लढत झाली होती.
म्हणजे विचार आहे.
इंटरेस्टिंगली पोल्स ऑफ पोल्समध्ये इथे उद्धव ठाकरे गट म्हणजे राजन विचारे बाजी मारताना दिसतात.
आता इथे मी परत एकदा इंटरप्ट करतो, कारण का ठाण्याचं जेव्हा आमचं परसेप्शन होतं, म्हणजे जेव्हा आम्ही हायपर लोकल सेगमेंट करत होतो लोकसभेच्या निमित्ताने, तर त्याच्यामध्ये परसेप्शन वाईज जर का विचार करायचा झाला तर अजूनही म्हणजे ऐतिहासिक डेटा काढला तर ठाणे हा शिंदे गटाचा बालेकिल्ला आहे, जसं तू म्हणालास तसं परसेप्शन वाईज ठाण्यांच्या बाजूने आहे. पण exit poll जरा चक्रावणारे आहेत असं मला वाटतं. बऱ्याच एक्झिट पोलचं मत आहे की ठाण्यामध्ये शिंदे गट जिंकू शकणार नाहीये, त्यामुळे इथे मात्र किल्ल्याला खिंडार पडू शकतं असं मला वाटतंय. म्हणजे एक वेळ मुंबईतला लॉस शिंदे सहन करू शकतील, कारण का तिकडे तसंही उद्धव ठाकरेंचंच प्राबल्य होतं पहिल्यापासून. पण ठाणे कल्याण हा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये मात्र खिंडार पडल्यास शिंदेना कितपत परवडेल हे येणारा काळच सांगेल.
ठाण्यात बरेच बहुतांश नेते आणि जवळपास सगळेच माजी नगरसेवक हे एक साथ एक दिलाने शिंदे गटात एकनाथ शिंदे यांच्या बरोबर गेले होते.
अगदीच.
पण हा पोल्स ऑफ पोल्समधला हा जो डेटा सांगतोय तो धक्कादायक आहे, कारण तिकडे राजन विचारे जिंकतायत असं पोल्स ऑफ पोल्समध्ये दिसतंय.
नका नका. बरोबर बरोबर.
शेवटची आमने सामने असलेली जागा म्हणजे नाशिक. तिथे हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी लढत झाली होती. मला या लढतीबद्दल असं सांगायचं आहे, अगदी शेवटपर्यंत या लोकसभा मतदारसंघातला महायुतीचा तिढा सुटत नव्हता.
हो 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 हो.
शेवटी तिढा सुटलेला हा मतदारसंघ म्हणजे नाशिक. तिथे मात्र उद्धव ठाकरे गट बाजी मारताना दिसतोय असं पोल्स ऑफ पोल्समध्ये तरी दिसतंय.
बरोबर.
शिवसेना कोणाची या प्रश्नाचं
हा महत्वाचा प्रश्न आहे.
उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. पण पोल्स ऑफ पोल्समध्ये किंवा लढतीमध्ये जनता म्हणते अजूनही थांबा, अजून आम्ही निकाल दिलेला नाहीये.
दिलेला नाहीये,
पक्षफुटीनंतर सर्वाधिक खासदार हे शिंदे गटाच्या बाजूने गेलेले असं दिसलं होतं आपल्याला. पण या आमने सामनेच्या लढाईत सर्वाधिक खासदार पोल्स ऑफ पोल्समध्ये उद्धव ठाकरे गटाच्या बाजूने जाताना दिसत आहेत.
त्यामुळे तसंही गुलदस्त्यातच आहे शिवसेना कोणाची हे.
हो, सामना बरोबरीच आहे, पण सरशी उद्धव ठाकरे यांची आहे. त्यामुळे शिवसेना कोणाची हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर कदाचित तुम्हाला निकालाच्या दिवशी मिळेल, कदाचित ह्या विधानसभा निवडणुकीच्या काळात मिळेल.
मग तेवढं थांबावं लागू शकतं. कधी लोकसभेला ही अतितटीची लढाई दिसू शकते तुम्हाला, त्याच्यातनं कळणार नाही. पण विधानसभेचा टप्पा जो सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो तिथे अस्तित्व कोणाचं जास्त प्रबळ आहे ते आपल्याला नक्कीच समजू शकतं. अर्थात 4 जूनची आपण वाट पाहणं फार गरजेचं आहे. जसं आम्ही आमच्या एक्झिट पोलच्या अन्वयार्थाच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की अगदी सगळे exit poll काही खरे होतातच असं नाही, पण ते खोटेही होतात असंही नसतं. कचरी टोपली डायरेक्ट दाखवायची नसते, सायंटिफिक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तर शिवसेना कोणाची याचं उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे, हे तुम्हालाही मान्य असेल, आम्हालाही ते मान्य आहे.
बरोबर.
आता आपण पुढच्या पक्षाकडे जाऊया, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
इथे सुद्धा इंटरेस्टिंग लढती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस नेमकी कोणाची, शरद पवार यांच्याकडे जाणारी सहानुभूती, म्हातारवयात एकटं का सोडलं अशीही एक सहानुभूतीची लाट होती. त्यानंतर अजित पवार म्हणत होते की माझ्यावर अन्याय झाला आहे वगैरे वगैरे अनेक गोष्टी, मला कुटुंबात एकटं पाडलं जात आहे, सून वर्सेस भावजय, नणंद वर्सेस भावजय, सून वर्सेस मुलगी, अशी अनेक परसेप्शन या पक्षाच्या लढतीमध्ये आपल्याला दिसली होती. तर त्याचं ॲनालिसिस नेमकं काय आहे ते आपण पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी एकूण 4 जागा लढवल्या होत्या. फार कमी जागा त्या तुलनेत त्यांनी महायुतीत मागितल्या होत्या.
बरोबर.
त्या 4पैकी 2 जागा ते जिंकतील असं आमचा पोल ऑफ पोल्स सांगतोय.
येस.
आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने एकूण 10 जागा लढवल्या होत्या आणि त्यातल्या 3 जागा ते जिंकतील असं सांगतोय. इथे मात्र थोडी मला भीती अशी वाटते की शरद पवार गटाला थोडा फटका बसतोय की काय, शरद पवारांच्या नेतृत्वाला थोडा फटका बसतोय की काय, असं चित्र इथे निर्माण झालं. कारण का 10 पैकी 3 हे जिंकण्याचं मार्जिन फारच कमी आहे असं मला वाटतंय. तर या आकड्यांबद्दल तुषार तुझं काय विश्लेषण आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस गटाने, सॉरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने 10 जागा लढवल्या होत्या, पण महायुतीत त्या कमीच होत्या, तरीही अजित पवार गटाच्या तुलनेत त्या जास्ती होत्या. तिथे मात्र त्यांना फक्त पोल्स ऑफ पोल्समध्ये फक्त 3 जागा जिंकतायत असं दाखवतंय. याचा अर्थ असा की कदाचित शरद पवार हे पुढे त्यांचं राजकारण डेंजर झोनमध्ये असू शकतं, पण आपण निकालाची वाट पाहूया.
हां, बरोबर.
अजित पवार सेफ झोनमध्ये आहे, कारण त्यांनी 4 जागा लढवल्या, त्यापैकी 2 ते पोल्स ऑफ पोल्समध्ये जिंकताना दिसतात.
पोल्स.
बारामतीवर अख्ख्या महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष होतं.
हो,
तिथे पोल्स ऑफ पोल्समध्ये बारामती अजित पवारांकडे म्हणजे सुनेत्रा पवारांकडे जाताना दिसते.
सगळे exit poll जवळपास हेच सांगतात की बारामती ही अजित पवारांची आहे. आपण निकालाच्या दिवशी काय होईल काही सांगता येत नाही, कारण का मी स्वतः बारामतीत या लोकसभेच्या निमित्ताने फिरलो होतो. तिथे परसेप्शन वेगळं होतं, डेटा वेगळा होता. परत ती लढाई भावनेची आहे की डेटाची आहे आपल्याला अजूनही समजत नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत जे आमच्या पॉलिटिक्सवर आलेले प्रशांत आहेर यांनी सांगितलं होतं की शेवटच्या क्षणापर्यंत बारामतीकरांच्या मनात संभ्रम राहिलाच होता की नेमकं कोणत्या पवारांचं बटन दाबायचं आहे आपल्याला.
बरोबर.
सो ही लढाई एक्झिट पोलमध्ये अजित पवारने जिंकली असली तरी 4 जूनलाच म्हणजे उद्या आपल्याला कळणार आहे की नेमकी बारामती कोणाची आहे.
आता मी बीड, सातारा आणि अहमदनगर या 3 लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलेल. बीडमध्ये अगदी शेवटच्या काही दिवसांमध्ये बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात प्रवेश करून तिथे उमेदवारी मिळवली. साताऱ्यामध्ये ही लढाई कदाचित राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी ही प्रतिष्ठेची असू शकते, कारण तिथे उदयनराजे भोसले समोर आहेत, भाजपचे तगडे उमेदवार.
बरोबर.
आणि नगरमध्येही बीडसारखंच झालं होतं. निलेश लंके अगदी शेवटच्या काही महिन्यांमध्ये आज शरद पवार गटात प्रवेश करून त्यांनी सुजय पाटील विखे पाटील यांच्यासमोर उमेदवारी मिळवली होती. या तीनही जागांवर शरद पवारांचा पक्ष पिछाडीवर जाताना दिसतोय पोल्स ऑफ पोल्समध्ये. हे फार इंटरेस्टिंग आहे.
बरोबर,
दिंडोरीत मात्र शरद पवार पोल्स ऑफ पोल्समध्ये शरद पवार गट जिंकताना दिसत आहेत, कारण तिथे शरद पवार गटाची लढाई हे विद्यमान केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या विरोधात होती.
आघाडीवर आहे.
सर्वाधिक लक्षवेधी जागांपैकी एक जागा आणखी एक होती बारामती सोडून, ती म्हणजे माढ्याची.
माढा, करेक्ट.
माढ्यामध्ये मात्र शरद पवारांचा पक्ष आघाडीवर जाताना दिसतोय पोल्स ऑफ पोल्समध्ये. तिथे धैर्यशील मोहिते पाटील पोल्स ऑफ पोल्समध्ये आघाडीवर दिसतात.
बरोबर
शिरूरमध्ये मात्र शिरूरमध्येही शरद पवारांचा पक्ष आघाडी मिळवताना दिसतोय पोल्स ऑफ पोल्समध्ये.
बरोबर.
आता काही आमने सामने या लढती झाल्या होत्या.
आमने जास्त नाही, शिंदे शिवसेना एवढ्या आमने सामने लढाई नाही झाल्या, पण त्या दोन झाल्या त्या खूप तगड्या झाल्या असं मात्र म्हणायला वाव आहे.
शरद पवार बारामती एक आणि शिरूर एक, राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशा दोन लढती झाल्यात.
शिरूर, शरद पवार गट.
पोल्स ऑफ पोल्समध्ये आमने सामनेची ही लढाई बरोबरीच सुटली आहे. म्हणजे हम किसी से कम नाही असं अजित पवार तिकडे म्हणतात. अजित पवारही कसलेल्या शरद पवारांचे
चेलेच आहेत ते जसे.
शिष्यच आहेत.
बरोबर.
त्यामुळे ही लढाई मात्र आमने सामनेची लढाई मात्र अजित पवारांनी बरोबरीच सोडवली आहे. शार्दूल.
बरोबरीत म्हणणं थोडं धाडसर ठरेल, कारण का अख्खा बारामती लोकसभा मतदारसंघ जर का अजित पवारांकडे गेला तर तो जवळपास विजयच आहे असं मानायला हरकत नाही, कारण का बारामती ही पवारांच्या दृष्टीने, पवार फॅमिलीच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे असं मला वाटतं. पण तरीसुद्धा आकडे एक एक असं सांगतात, त्यामुळे पण बरोबरीत हा सामना सोडवायला हरकत नाही एक्झिट पोलच्या पोल्स ऑफ पोल्सनुसार.
येस,
पण 4 जून अगदीच आता आले, काही तासांवर निकाल आलेला आहे आणि त्या निकालाचं विश्लेषण आम्ही पॉलिटिक्सवर दिवसभर तुम्हाला करून देणार आहोत. दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत या सगळ्या निकालाचं, लोकसभेच्या निकालाचं विश्लेषण तुम्हाला आमच्या प्लॅटफॉर्मवर ऐकायला बघायला मिळणार आहे आणि मान्यवर लोकांच्या तोंडून हे विश्लेषण ऐकायला मिळणार आहे. सो आत्ताचा हा पोल्स ऑफ पोल्स तुम्हाला कसा वाटला? दोन महत्त्वाचे पक्ष फुटल्यानंतरची ही निवडणूक आहे महाराष्ट्रातली, त्यामुळे एका अर्थाने या निवडणुकीतनं कोणता खरा पक्ष आहे, कोणता खोटा पक्ष आहे, कोणाचं नेतृत्व खरं आहे खोटं आहे, हे सगळंच तुम्हाला दिसणार आहे. पण शेवटी आकडे बोलतात, त्यातलं काय काय तथ्यही असतं. आता मात्र तुम्हाला आमचे आकडे वाढवायचे आहेत, त्यामुळे आमचं हे नेहमीचं लाडकं आवाहन मी तुम्हाला करतो जाता आता की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि निकालाच्या दिवशी आमचे लाईव्ह बघायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.